एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना ड्रग्ज पार्टी प्रकरणी चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणी पुणे पोलिसांनी आरोपींच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती, पण न्यायालयानं पोलिसांची मागणी फेटाळली आणि आरोपींना न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यामुळे प्रांजल खेवलकरांच्या जामिनाचा मार्ग मोकळा झालाय. याआधी दोन महिलांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. आता उर्वरित पाच आरोपींनाही न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्यानं या सर्वांना जामिनाचा मार्ग मोकळा झालाय. पुणे पोलिसांची मागणी फेटाळली गेली तर प्रांजल खेवलकर यांच्या फोनमध्ये काही आक्षेपार्ह व्हिडिओ आणि चॅट सापडल्याची माहिती पुणे पोलिसांनी न्यायालयात दिली आहे. प्रांजल खेवलकर याने एका मुलीचे व्हिडिओ दुसऱ्या आरोपीला पाठवत ऐसा माल चाहिए असा मेसेज केला आहे. या सर्व प्रकरणाचा तपास करायचा आहे.
दिली कोर्टाने. आयोने सांगितलं की दोन पुड्या ज्या आहेत त्या मिक्स करण्यात आल्या. नेमकं काय झालं कोर्टात?
नेमकं कोर्टात युक्तिवाद काय झाला?
मुळात न्याय- न्यायालयीन कोठडीची कारणं जी आहेत, पोलीस कोठडीची कारणं ही मोबाईल, लॅपटॉप आणि त्यावर सापडलेलं फॉरेन्सिक आणि रासायनिक अहवालाशी निगडीत होती. युक्तिवादामध्ये आम्ही असं सांगितलेलं आहे किंवा युक्तिवाद असा केला गेला की रासायनिक अहवाल, मोबाईल याची विश्लेषणं ही अभियोग पक्षाकडे आहेत, त्यामुळे त्याच्यावरती आरोपीच्या पोलीस कोठडीची आवश्यकता नाही. तसंच मोबाईल फोन, त्याच्यावरची संभाषणं ही पहिल्या दिवसापासूनच पोलीस कोठडीमध्ये असतानाच जप्त केलेली आहेत आणि त्यासाठी स्वतंत्र कोठडीची आवश्यकता नाही. मुळात मोबाईल फोन, लॅपटॉप हे जे तंत्रज्ञानाच्या निगडीत असलेला रासायनिक अहवाल आहे, हा एकोणतीस सातच्याच ह्याच्यात त्याचा संदर्भ आलेला आहे, त्यामुळे वेगळ्या कोठडीची आवश्यकता नाही असा युक्तिवाद आम्ही केलेला आहे.
सर,
पण खूप आयो म्हटले की दोन पुड्या आम्ही एकत्र केल्या.
एनडीपीएस चा विषय असा आहे, सांगतो. एनडीपीएस चा विषय असा आहे की माझं नाव ऍडव्होकेट पुष्कर दुर्गे आहे. आमचं असं म्हणणं होतं की जी काय तुम्हाला कॉन्ट्राबँड सापडलेला आहे तो कॉन्ट्राबँड एका पर्समध्ये सापडलेला आहे. ती पर्स एका टेबलावर होती, त्यामुळे आमच्याकडे कॉन्शियस पोझिशन जे आहे ते आमच्याकडे सापडलेलं नाहीये. त्यामुळे कोणाच्या पर्समध्ये काय होतं त्या बाबतीत आम्हाला नॉलेज नाहीये. आणि ऍट the same time ज्यांच्या जे कोण आरोपी आहेत ज्यांच्या पर्समध्ये हे जे कॉन्ट्राबँड सापडलेलं होतं त्यांना पोलिसांनी सुमोटो एमसीआर मागितलेला आहे आणि आमच्याकडे कॉन्शियस पोझिशन नसताना सुद्धा ते आमची पोलीस कस्टडी मागू शकत नाही. त्यामुळे फर्दर कस्टडी जस्टिफाईड राहणार नाही. अशा कंडिशनमध्ये आम्ही एमसीआर ची मागणी केली होती.
ऑलरेडी न्यायालयीन कोठडी दिलेली त्यांना ऑलरेडी न्यायालयीन कोठडी दिलेली आहे.
सर, सर, एक मिनिट, एक मिनिट.
आमच्याकडे काय तपास करायचा आहे त्यांना?
काय आक्षेपार्ह व्हिडिओ म्हटले ते काय आक्षेपार्ह व्हिडिओ आहे आणि तुम्ही कोर्टासमोर
असं काही नाही, असं आक्षेपार्ह व्हिडिओ वगैरे काही नाही. ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे, ज्याच्या त्याच्या फोनमध्ये वैयक्तिक लवकरच आम्ही जामिनासाठी अर्ज करू.
जामिनासाठी अर्ज करणार आहात?
घरच्यांशी चर्चा करून अर्ज करू.
आम्ही लवकर अर्ज करू आणि जामिनासाठी लवकर अर्ज
आतापर्यंत आतापर्यंत झालेला तपासाचे कागद पाहून, त्याचं अवलोकन करून योग्य तर करायचा का नाही हे चर्चा करून आम्ही ठरवतो.
ठीक आहे ताई, ताई, काय
काय काय सांगणार तुम्ही? बोलले, कोर्टाने परमिशन दिली होती बोलण्यासाठी, बोलले, काय समोर आलं?
सगळ्या वकील टीमचे मी आभार व्यक्त करेन की त्यांनी खूप चांगल्या रीतीने आमची बाजू मांडली. पण हा सगळा न्याय प्रविष्ट विषय आहे हे आधीच सांगितलंय आणि माझा न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. जे काय असेल ते सगळ्या रीतीने सगळं
ताई, दोन दिवसापासून आर्ग्युमेंट तुम्ही ऐकताय, पोलीस रोज काहीतरी खोटं दावे केले जाते असं तुमच्या वकिलांचं म्हणणं होतं.
नाही ताई, तुम्ही
आर्ग्युमेंट आज पण वेगळी आर्ग्युमेंट होती.
न्याय प्रविष्ट आहे, त्यामुळे त्यावर बोलणं योग्य होणार नाही.
नाही, पण तुम्ही त्यांच्याशी बोललात का? कोर्टामध्ये काय वेळ दिली होती त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं?
न्याय प्रविष्ट, त्याच्यामुळे याच्यावर आज रोजी काही बोलणं नाही.
ठीक ठीक.